त्याला माझ्या राष्ट्रवादीचा.
मग हे घे.
हॅलो हॅलो हे हा. पटापट हलवायची स्वराज्य आता.
तर मित्रांनो, सगळ्यांना प्रश्न पडला असेल की एवढी शेती वगैरे करतात, त्याची काय मेहनत वगैरे कसे काय, भात वगैरे कसा काय येतो. तर
नमस्कार मंडळी, शुभ सकाळ, जय शिवराय. आणि आता वाजले तीन, बरोबर तीन झाले असतील. तर आता आम्ही आलोय मळणी काढायला. आपले तर शेवटची एक मळणी झाली म्हणजे आपली, आणि बाकीच्या दोन ते अजून उद्या परवा होतीलच. तर आज आलोय मळणी काढायला. आज परत पुन्हा आज आज माणसं आहेत. तर वाजले तीन, तीन वाजता सुरुवात. कोण ना अजून आला, आता येतील. पावणे तीन झालेत, मळणीला सुरुवात. तर आता आपण जरा उठवूया मंडळीला, बार लावूया बार. पेटला का नाही? टारटार होत आहे. पेटला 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 पेटला. ओ कडक. दुसरा एक, दुसरा एक. हे बघ इथं आणलेत बघ. हा चले वर्षा, घे चल लवकर, उतर काढ. तिथे ठेव, तिथे एक लाव का इथं लावतोय. त्याच्याकडे तीनची गाडी चालली बघा, मुंबईकरी गेलेत बघा. आणि आमची आलशी माणसं पण आली.
झालं असतील.
यायच अहो चालताय पण बघ असा
एक वारा येत आहे.
माणसं लागेल.
लावत झाल.
माणसं वाढलेली आहेत.
अरे ते तिकडच कुठे नेली? तिकडे जाणार ना तिकडं.
कुठं
बोलला का तुला?
काय बोलला वाचू जात.
पाठी झालं.
कुठं पाठी जात आहे?
पुढे गेला.
काय रे बाबा, खरं तुम्हाला
कुठं पाठी उडता बरोबर हाय.
पुढे पुढे.
हा दाना दिसतो ना कुठं उडत का पाठी जात आहे.
तो तसा मारतो, तिकडं मार जरा पाशी.
पुढे उघडा ते. हा बस बस बस.
नाही त्याचं अडचण बघ, नंतर भात कुठं जाईल तो.
नाही अडचण होणार जे बरोबर आहे. हो तर जाऊन दे.
भाली खाली, ह्याच्या खाली भात येला,
कुठे
तिथं बरोबर होता पाठी,
ह्याच्या खाली
मग इकडेच घे थोडा.
तिकडे कुठे गेला उडवीत जाईल तिकडे नंतर. मग आता कमी आहे तो.
अरे काय उडवीत कशाला जाणार आहे? काय हा जाणार आहे?
और येणार आहे भाताला.
तिथे का वाईट होता काल होता, तिथे का वाईट होती बरोबर हाय होती ती.
घे होती ती घे मग.
थांब आता रॉकेट लावीन नाही ते.
ये इकडे उडवीत
आला भाई आला
येत होता.
तरी सांगते संग मग मला बोलत नाही त्याचे दोन तीन असं मग होऊन दे.
कोण येणार आहे?
नाही जमत तसा.
मदन पण तेवढंच आहे का
ह्याला हरेशला
त्यातला नको बोलतो ना तो.
म्हणून त्याचे कमी
राष्ट्र राष्ट्र त्याला पाहिजे राष्ट्रवादीचा.
मग हे घे. ती चढली आणि गे इकडे आणि चढली ती बांधायला दे.
पुढे ठेव. का हिथं बांधतोस ना मग ते हो त्या तिकडचं बांधून घेते, इथं कुठे ठेवणार शेवढा अजून?
हो मग इकडे काय पेंडे टाकलं
लागलं लवकर. गणपती नको लागू तर इथं या अरे नाचते.
देव संत सदनी राहिला. नारायण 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 लक्ष्मी नारायण.
ए बाजू होता ना काय याला? टोपी कशी पडली? जोर आलाय, जोर आलाय, मलन करायला जोर आलाय.
असं कसं
ती
आता उडवी फोडलेली आहे उडवी. इकडे बघा.
काल पण परवा दिवशी पण ते वेगळीच टाकी मग त्याची जाते.
सोडून ठेवलं ते.
हा बा, हा बारका इकडे घे, इकडे घे, हा इकडे घे, तुझ्याकडे घे.
अरे
हा बघ कसा सुटला बघ.
हा बघ.
घे आता, उचल तर उचल.
असं जरा इथलं इथं घेऊन जायला.
रावलं तिथंच नाही तर तिथल्या तिथंच
पण ते तिकडचं बाहेर आहेत ना तिथं.
बायकांनी बांधलेलं भारे बाबा,
हो हो हो, काय बोलतोस बोल. कोणी बांधलेलं? हो काय?
बायकांनी बांधलेलं बाबा, काय करायचं ते काही बोच्यात काही
डुक्कर
हात पाहिला काढला व्यवस्थित लवकर तेवढं.
चाय पियाला या.
बसा घ्या ना. एकशे वीस, एकशे काय गं, एकशे दहा, एकशे पंधरा असतील ते.
काल तुम्ही जरा हे
आता दुसरा वारप झालेला आहे.
घेतला बोलत असते ते आता मरीत असलं तर अंडा तिच्या धारा हात बरंच आता कालचं अर्ध होतं चालेल.
हे बघा, ऐंशी वारं मारला, अजून चाळीस एक बारा आहेत.
करून गेले माझे.
नुसतं आधी मुखात असतं माझे करायला.
महादेव चाय घ्या, चाय घ्या. सुकुमार बसायची का?
पहिले शॉप वर जा. जा.
सकाळ झाली, सकाळ सात वाजले.
शुभ सकाळ.
शुभ सकाळ सगळ्यांना. बारा जोडायला या आटपल्यावर.
गणपती बाबा उभा राहा. ही रामानाच्या शेताची म्हणणे आहे.
शेवटचा
जसा समुद्राला पूर लागतील तसा भाताला पूर दे. हर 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 हर.
महादेव भात दे भात.
दुसरा पण त्यात काय दुसरा पण त्यात करायला लागला तो.
आमची मलनी आटपली.
चला चला बाहेर लाव बाहेर लाव बाहेर लाव बाहेर दाखव.
बार लाव, बार लाव, बार लाव. सौर बेकार साटकन मधला तो रॉकेट लावायला होईल. मलनी आटपली रे.
लागला लागला नाही लागला
कुठे लागलाय घाबरे?
लागला.
नाही ते काय
हा शपथ, हा बघ आतमध्ये पडला.
त्याला टाकीची वाट लागेल,
नाही पेटला.
टाकीची वाट लागेल.
एवढा टाइम लागूच शकत नाही. हट, नाही पेटलाय. अरे हा शपथ.
भाई साहब हा हा धड लावतो इथे.
वारं वाटलं पाहिजे.
नाही पेटला, नाही पेटला, तो पण नाही पेटला. हा कुठे कुठला? हा, लाव, लाव. वरच्यावर आवाज मस्त येतोय ना.
मग काय हातात ना फेकू.
हम्म, फेक लाव.
लवकर.
अरे तेवढी चालते फॉर्मने. <laughs>
अरे लय लांब गेला हा, इकडे तिकडे जाणार आहे मला वाटतं.
हो बा, असं कुठे गेला बघ.
जाऊ दे.
बिस्किट घ्या.
दे मस्क मस्का पाव खारी बिरी दे. काय आहे वहीन तुम्ही घेतला?
मग तुला हो जरा आगे तुला घे.
तो त्या साईडला गेला काय?
तू तू खा मग, तू खा, मला नको, मला ते खारी.
जरा आगे जरा हागे.
खायला दे. खारी आहे तोच थाय. हे बघ तिथं आहे बाईकच्या याला.
कोण भरला आता?
मोठे बायांचा
म्हटलं दोन खाल्ला ना तो.
मस्त दोन खाल्लं.
मला काय माहिती, मी दोन आणलेलं.
मग त्यानेच खाल्लं ना कुठे एक एक खाल्ला.
तुला काय बोलला तर तीन आण ना.
मला तीन मी घेतलं, मी तो बिस्किट घेतला त्यासाठी.
तुला पण ना. मग घे तुला घे, मला नको. तुला घे मग मी आणता.
अरे नको,
आता देईन पोट नाही भरणार त्यांचा.
व्हिडिओ काढताय तो बघताय ना.
काठी आहे माझ्या हातीत
हा त्याला वाटतं काटे आहे हो. खा ते का काय नाही आहे.
बघ. हम्म
सांग त्याला, आमचे सज्ज झालेले आहे.
हम्म सज्ज झालेले आहेत गडी, सूप माराय लवकर.
पुढे पण दाखवती बाली बी.
काय पंखा बंद करा जरा.
मांडी तिकडं आहे. पंख्याचा वापर केला ना हवेसाठी. आमचं मलनकरी वारवत आहेत.
पंखा is very important.
बरोबर. ते हे तांदूळ बिंदूर मधनं एक आला तो ही टाका खडं बिड.
काय मला तुम्हाला पंखा is पंखा is very important.
आलशे आहे. अंग काढा एक नंबर माणूस आहे. अंग काढायला एक नंबर माणूस आहे. तो तिकडं बा आलाय. असं मलनकरी घरात आलंय.
काय ते काय माहिती कोण आहे.
किती वाजता आटपले?
नाही मी झोपला आज.
झोपलास का?
ह्याला बोलला यांचे ते वारवा.
हॅलो हॅलो एक हा
हॅलो पटापट हलवायची आणि सोडायचं आता.
मान्य काढायला हे हे खडं बिडं उचला. काय म्हणजे अंगावर हे काय, हे काय खडं नव्हतं काय?
खरं नाही ते मी आहे.
हा हे काय धर सूप धर.
चाय घेतस काय रे? चाय नाही बाबा, मी आता आणतो.
चाय पियाला नाही अजून?
पिऊन झाली, खलास झाली चाय.
कुठं आता उठला?
हो
वाटलं किती वेळ तिथे गेला.
तो आता आला, कुठं गेला होता भाडा घेऊन. आता विकासला जाता घेऊन
कुठं?
बोरली.
पायाकडे घ्या तुमच्या मारा.
या ढोपटली काय रोपटायच्या?
ढोपटायच्या ढोपटू जाईन कधी आता काढून ठेवल्या झाऱ्यात घाला तुम्ही एवढं जण का केला ते तात्यातनं झाऱ्यात टाकायचा.
ए तुम्ही भाई आणि तो हरक्यात ते भालीकडचा भात घ्या जा.
हो हो बाबा, हो हो.
इथे तिघा तिघांची गरज
नाही
हा तुम्ही झाऱ्यात घाला.
नाही.
जातो आम्हाला काय आता नाही इलाज आहे ना.
ए भाले जा भाई तिकडं.
ते ते दगडा बिगडा उचल ज्या भाई, नुसता असाच नको, नुसता हे मारताय असाच आलत्याला कामा करताय.
हो हो हो. हा भाली खाली लांब दिला. तुला एक दगड दिसेल काय?
काय दगड दिसायला बघ, चार चार दगडा भेंडी उचलली.
वाऱ्यात उडताय ना सुपाने, सुपाने वाऱ्यात उडताय.
ये इकडे ये. चल मार मार मार. ये इकडे.
तिकडे तिकडे झाड मारून तिकडे मारा.
घे घे मार धर.
झालं ना
हा होय. ते बरं आलं तिथं.
तुझ्या पायाकडे मार, पायाकडे मार. मला या या मेंढीची लय बेकार बेकार म्हणजे मला वाटतं, कारण की ना माझे हे बरोबर येत नाही. हा साईडला धिंगाणा बरोबर नाही येत.
घे तू घे.
तिकडे घ्या ना तर उचला. आईला मध्ये अजिबात नाही. घे जा तिकडे जा.
त्यांचा काय कारभार चाललाय रे?
ते एका साईडला पण चालतंय, मध्ये कुठना पण देवाला द्यायचं आहे ना, विशेष नाही येत.
तलव्यावरती ठेवलीच वाडी, तलव्यावरती इथंच राहत असं मध्ये.
हा
हां, जय देवा श्री गणेश वारा पावसा मेघ राजा मी भूमी माते घरचे कुलस्वामी गावचे गाव बंडरे आई माझे, हा तुला नैवेद्य भरलेला आहे वर्षाचा, तो मान्य करून घे लक्ष्मीनारायण आणि यश पुरवठा दे. आता सुरू हर हर.
महादेव.
पुढचा पहिला मनी काढली त्याचा सामान्य नारळ देते, मान्य करून घे. मानसुक अपराध झाले असते क्षमा कर.
तिथं आहे ना गेला.
एक एक पुंजी ठेवा त्याच्यात तीन आपण एक आता भरली ना.
सुपात घ्यायची ती तुम्ही पण ह्याच्यातच हे केली.
सुपात सूप उचललं आणि कोणी तर जातात.
अशी पकडा पिशवी बघा कशी पकडायची.
मग अशी अशी आडवी करा.
हां.
इथं ठेव नको.
मापायचं.
ए ये कुठं पळताय? हा पूर्ण झाला ना.
इथे ठेवा कोणती.
आठ आठांची एक पिशवी बनवू.
भात का उठलं नाही नंतर उद्या तशी
मग चंदन पूजा मेघराजाला बोलवलेली आहे, अशी कशी नाही मग.
सगळ्याला डॉक्टर मग तरी म्हणा ते वाढत जाणार. काय रे व्हिडिओ आहे का नाही? आहे ना बरोबर. ते भात त्या बैलांना आता रस्ता दाखवला, त्याच्या बैलांना आता तसंच करतील.
हा
बैलांना रस्ता दाखवला तर तसंच करतील. आता काठीवर जायला आता दोघं जण आले गेले
पिक्याने बाबा आवटा असेल त्याला माहिती आहे, तेच जातात, दुसरं कोण नाही जाईल.
बावटा बघितलेलं ना गवतात पुढे घुसते त्याची बहिणा ते तिकडे आले.
आता काय बांधणार नाही. एक म्हणजे आठ होते त्यात.
अरे ठेवा लागेल ना, आणि त्याला पण पाय मारला.
नाही त्याच्यात आठ आठ पायल्या झालं, त्याच्यात आणखी चार पायल्या टाका, एक पिशवी आणखी चार
नाही नाही
दोन पुंज्या ठेवा त्याच्यात, त्या दोन मनाच्या दोन पुंज्या ठेवा.
जा. हम्म. वट. तो तो मापलेला आहे तो सांग.
तो एक एक म्हणा पाच पाहिजे.
एक मन पाच पाहिजे. हा.
का कालचा कालचा भात अजून खाल्यावरतीच आहे, आता न्यायचा आहे. आता काल संध्याकाळ झाली आपल्याला, त्याच्यामुळे आज न्यायचा आहे, गाडीवरती न्यायला लागेल. इकडे अजून खाला वगैरे साफ करायचा बाकी आहे भरपूर. इकडे आहे अजून तसाच. इकडचे फक्त पेंड बाकी राहिलेत, इथले सगळे गेलेत तिकडे नेले. ही एक उडवी आहे, ही एक उडवी आहे.
जा तुला घे.
तर मित्रांनो, सगळ्यांना प्रश्न पडला असेल की एवढी शेती वगैरे करतात त्याची काय मेहनत वगैरे कसे काय, भात वगैरे कसा काय येतो. तर आपल्या आहेत ना भारे किती होते, अडीचशे भारे म्हणजे दोनशे पन्नासच्या आसपास भारे होते. दोनशे पन्नास पुऱ्या शेताच्या, सगळे पूर्ण शेताचे दोनशे पन्नास भारे. तर त्याचा भात भात आम्ही विकत वगैरे नाही. तर भात हा बघा हा इथे आहे, बाकीचा घेऊन गेला. तर बघा ही एक पिशवी आहे ना, ही एक पिशवी ती सोळा पायल्याची आहे. सोळा पायले म्हणजे एक मन. तसे आहेत ना आपल्या पूर्ण शेताचा भात दीड खंडी झाला आहे. दीड खंडी म्हणजे कसा माहिती आहे, आता ही एक मन ना, ही सोळा पायल्याची एक मन, तर ह्या सोळा पिशव्या एक खंडी होतं भात. सोळा पिशव्या म्हणजे एक खंडी. तशा आपल्या टोटल अशा एक मनाच्या पिशव्या आहेत ना, तर त्या झाल्या आहेत अडतीस. अडतीस म्हणजे दीड खंडी भात. तर भात आम्ही विकत वगैरे नाही, सगळा आपला घरीच ठेवतो भात, विकाय विकत वगैरे नाही आम्ही भात, कारण की घरचाच भात खातो. बाकी राशनचा वगैरे भेटतो तो असं म्हणजे असं आपले आहेत त्यांना देऊन टाकतो, देतात ना. तर बाकीचा कधी आम्ही मुंबईला वगैरे घेऊन जातो. तिथंच आहे बघ. तर असाही प्रश्न पडला होता, बऱ्याच कमेंट पण आले होते आपल्याला, त्याच्यामुळे मी सांगितलं असं असतं हिशोब शेतकऱ्यांचा. बाकी अजून असं म्हणजे छोटा मोठा साईडला ते काही एखाद मन होईल तो एक्स्ट्रा होईल, असा काय नाही. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.